Kolhapuraतील गुजरी इथल्या श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिरात शनिवारी पर्युषण पर्वानिमित्त भव्य महापूजा बांधण्यात आली होती. या निमित्तानं मंदिरात भजन, कीर्तन, बासरी वादन असे कार्यक्रम झाले. तसंच हजारो दिव्यांची मांडणी केल्यानं संपूर्ण मंदिर उजळून निघालं.
जैन श्वेतांबर समाजात पर्युषण पर्वाला मोठं महत्त्व आहे. गुजरी इथल्या श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिरात शनिवारी भव्य महापूजा बांधण्यात आली होती. विविध प्रकारच्या फुलांची आकर्षक सजावट करून मंदिरात हजारो दिव्यांची मांडणी केली होती. शनिवारी दिवसभर भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक विधी झाले. तसंच कलिकुंड पार्श्वनाथ भगवान यांच्या जीवनावर आधारित देखाव्याचं सादरीकरण झालं. यावेळी श्री राजरत्न सुरीश्वरजी महाराज, श्री सौम्य वदनाश्रीजी महाराज उपस्थित होते. मंदिरात आकर्षक रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. तर प्राणी मात्रांवर दया करा असा संदेश देत Kolhapuraत निर्माण होणाऱ्या गोशाळेची प्रतिकृती उभारण्यात आली होती. दरम्यान माजी आमदार अमल mahadik, राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्यासह मान्यवरांनी या मंदिराला भेट दिली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष नरेंद्र ओसवाल, उपाध्यक्ष राजेश ओसवाल, सचिव उत्तम ओसवाल, माजी नगरसेवक ईश्वर परमार, रतन गुंदेशा, राजू ओसवाल, दिलीप ओसवाल, मनोज राठोड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.